हॅलो, कसे आहात? तर आज आपण बनवतोय ज्वारीच्या पिठाची भाकरी. चला तर मग बनवूया. पीठ घ्यायचं चाळून. आपण दोन भाकरी करतोय म्हणून दोन भाकरीचं पीठ घेतलंय. एवढं दोन भाकरीसाठी पुरेसं आहे. चला आपण आता पीठ मळून घेऊयात. पाणी जसं लागेल तसं टाकायचं. चांगलं पीठ मळून घ्यायचं. एका भाकरीचं पीठ आपण काढून घेऊयात. आता एक भाकरीसाठी पीठ मळून घेऊ. पीठ चांगलं मळून घ्यायचं म्हणजे की भाकरी चांगली येईल, तुटणार नाही. जसं लागल तसं पिठाला पाणी लावायचं. पीठ चांगलं मळून झालंय. आता मस्त गोळा करून घ्यायचा. आता हे झालंय आपला. आता आपण थोडंसं एक्स्ट्रा पीठ टाकून घेऊयात. त्याच्यावर हा गोळा ठेवूयात. आता हाताला पीठ लावून घ्यायचं मस्त. भाकरी करायला घ्यायची. भाकरीला चांगला गोल आकार देऊयात. आता दोन्ही हाताने करून घेऊयात. बघा, भाकरी छान झाली आहे का आपली.
आता तवा गरम झालाय, गरम झालाय तवा. आता आपण भाकरी करायला टाकूयात त्याच्यावर. आता उचलायची पण एक पद्धत आहे, अशी दोन्ही हाताने उचलायची, तव्यावर ठेवायची अलगद. भाकरीला पाणी लावून घेऊया, सगळीकडनं पाणी लावून घ्यायचं. एका साईडने भाजली का नाही बघायची, अजून टाइम आहे. आता पलटून घ्यायची. ही आपली भाकरी पलटली. आता त्याला मस्तपैकी भाजू देऊ. आता अजून टाइम आहे, भाकरी भाजायला वेळ लागतो थोडासा. अजून भाजली नाही आपली भाकरी. बघूयात आता अजून एकदा चेक करूयात. अजून नीट भाजली नाहीये, बघू शकता तुम्ही. अजून नीट भाजू देऊयात.
एका साईडला कच्ची आहे अजून. पलटून घेऊ भाजी भाकरी आता. बघा, आपली भाकरी मस्त भाजते. भाकरी आता मस्त आपली झाली आहे. चला, आपली भाकरी झाली आता. आता आपण काढून घेऊ. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.